हॅलो, मी अतुल बोबडे. तुम्ही आजपर्यंत माझ्या स्टोरीज पाहिल्या असतील, किल्ल्यांच्या, मंदिरांच्या, त्यांची माहिती, स्थापत्य आणि भरपूर माहिती अध्यात्मातली किंवा आपल्या पौराणिक कथांची वगैरे, तर मी माहिती टाकत असतो. मागची स्टोरीज किंवा मागचा जो व्हिडिओ टाकला होता मी की Krishna च्या मुखातून गीता कोणी कोणी ऐकली होती, त्याचे आपण चार जण होते ते. एक होता संजय, एक होता Hanuman, एक होता बार्बरिक आणि एक होता Arjun. आता यांच्या मागची कथा काय हे जाणून घ्यायला पाहिजे. तर आपण सुरुवात करूया संजयपासून. तर जसं सांगितलं होतं मी मागच्या व्हिडिओमध्ये की संजय हा धृतराष्ट्राचा सल्लागार होता किंवा तो मंत्री होता तिथला. तर राजकारभारातले जेवढे पण काही निर्णय होते ते संजय नेहमी धृतराष्ट्राला सांगत असे किंवा सल्ले देत असत. तो स्वभावाने पाहायला गेलं तर अतिशय दयाळू, काइंड हार्टेड वगैरे असं म्हणू शकतो आपण, ज्याला पांडवांसाठी पण त्याच्यात मनात प्रेम होतं, कौरवांसाठी पण होतं. जर का एखादा निर्णय चुकीचा होत असेल तर तो संजय स्वतः महाराजांना सांगायचा. तो घाबरत नसा की बाबा आपण महाराजांना बोलतोय तर काय म्हणते काय नाही, जे सत्य आहे ते सांगत होतं. त्यामुळे अं Mahabharat घडण्याआधी किंवा ते घडण्यासाठी कारणीभूत असलेला एक धृतराष्ट्र हाही होता व्यक्ती, तो राजा होता. तर जेव्हा Mahabharat किंवा युद्ध होण्याआधी व्यास ज्यांनी Mahabharat लिहिलंय, ज्यांनी रचलंय Mahabharat, ते धृतराष्ट्राकडे आले होते की या युद्धामुळे या युद्धाचे परिणाम काय काय होतील हे सांगण्यासाठी. पण धृतराष्ट्राने काय ऐकले नाही किंवा त्यांनी त्यावर काही उपाय केला नाही, कारण त्याला त्याचे मुलं कौरव हे प्रिय होते, त्यांनाच पूर्ण राजपाट मिळावा, सत्ता मिळावी यासाठी त्याचा प्रयत्न होता. तर त्यावेळेस मग धृतराष्ट्र म्हणला की व्यासमुनी धृतराष्ट्र म्हटले की मग तू हे युद्ध स्वतःच्या डोळ्यांनी का पाहत नाही, तशी शक्ती मी तुला देतो. ते म्हणले की माझ्या मुलांचं बालपण मी माझ्या डोळ्यांनी पाहू शकलो नाही, मग त्यांचं मरण किंवा ते जे काही युद्ध होईल ते का पाहू, त्यापेक्षा ही शक्ती संजयला दिली तर तो मला सांगू शकेल. मग त्यावेळेस व्यास मुनींनी, वेदव्यास जे होते त्यांनी अशी शक्ती संजयला दिली की अं, राजमहालात बसल्या बसल्या त्याला तिकडचं सगळं दृश्य दिसेल की तिकडे काय घडतंय, कोण कोणावर वार करतंय, काय युद्धनीती चालली आहे, कोण काय बोलतंय, ही एकूण एक माहिती संजयला दिसत होती. आणि मग संजय जशीच तशी ही धृतराष्ट्राला सांगत होता. सो त्या सगळ्या बातम्या धृतराष्ट्राला संजय थ्रू कळत होत्या. तर यामध्ये जी गीता श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितली ती संजयने पण या शक्तीच्या माध्यमातून संजयला हे ऐकू आली. सो हा एक मुद्दा झाला. तर संजय नंतर दुसरा म्हणजे बार्बरिक. बार्बरिक कोण? तर भीम. भीमाचा मुलगा घटोत्कच आणि घटोत्कचचा मुलगा बार्बरिक. हा अतिशय शूरवीर असा वीर होऊन गेला. तर तो श्रीकृष्णाचा भक्त होता. तर श्रीकृष्णाने त्याला सांगितलं होतं की तू देवी चंडिकेला प्रसन्न कर, तप कर आणि वरदान मागून तू एक मोठा वीर होशील. तेव्हा त्याने तप करून चंडिकेला प्रसन्न केलं आणि त्यांच्याकडून तीन तीन अमुक बाणांची शक्ती त्याने अं जे का वर घेतला. आणि त्या तीन बाणांची शक्ती अशी होती की पहिला बाण जो होता तो त्याचे जेवढे काही अं, निशाण असतील किंवा ध्येय असतील की ज्याला त्याला मारायचंय ते सगळे तो अं, रेखित करत किंवा मार्क करून घेत. दुसऱ्या बाणात ते सगळे भेदले जात असत की त्याला जे जे नकोय ते भेदले जातात. आणि तिसरा बाण हा सर्वनाशासाठी की त्याचा समूळ नाश करण्यासाठी. असे तीन बाण होते आणि तो या बाणांचा वापर कितीही वेळेस करू शकत होता. असं नाही की एकदा केलं आणि संपलं, कितीही वेळा करू शकत होता. त्यामुळे तो कोणत्याही युद्धामध्ये अजेय झाला होता. आणि ज्या वेळेस युद्ध चालू होणार त्याआधी तो आला आणि श्रीकृष्णांना भेटला. त्यावेळेस श्रीकृष्णाने विचारलं की तू कुणाकडून लढणार आहेस? तर तो म्हणला की जी जे सैन्य कमी पडेल किंवा जे सैन्य अं, कमकुवत वाटेल त्यांच्याकडून मी लढणार. आता इथे काय झालं की श्रीकृष्णांनी स्वतःची अं, जे सैन्य होतं ते कौरवांना दिलं आणि स्वतः पांडवांसोबत राहिले होते. तर त्यावेळेस मग तो पांडवांकडून लढणार होता. मग झालं असं की श्रीकृष्णांनी म्हटलं त्याला की हे बघ, तुझ्याकडे तीन बाण आहेत, तुझ्याकडे अशी शक्ती आहे की जे त्या बाणांतून तू सर्वांचा एकदाच नाश करून टाकशील. तर मग श्रीकृष्णाच्या डोक्यात असं आलं की जर हे झालं तर धर्मस्थापनेचं काय होईल, अर्जुनाला गीता सांगण्याचं काय होईल, हे सगळं जे काय झालंय त्यांच्या पांडवांच्या कौरवांच्या जन्मापासून ते आजपर्यंत जे काही इतिहास झालाय किंवा जे काही सत्य असत्य, नीती अनिती या गोष्टीवर जे काही घटना घडत आल्या आहेत, त्याच्यातून माणसं जे काही शिकत आली आहेत, तर आणि पुढे पुढच्या काळात लोकांना जे काही धर्मस्थापनेचं महत्व कळायला पाहिजे होतं ते कळणारच नव्हतं. त्यासाठी श्रीकृष्णांनी अट टाकली की आम्हाला या युद्धाच्या आधी एका शूरवीर व्यक्तीची आहुती द्यायची आहे, तर तू तुझं शिर जे आहे ते कापून मला दे. तो होता Krishna भक्त. त्याने सहज अर्पण केलं स्वतःचं शिर श्रीकृष्णांसमोर. श्रीकृष्ण प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याचं शिर Kurukshtra तील त्या एका डोंगरावर ठेवलं, जिथून त्या शिराने पूर्ण युद्ध झालेलं पाहिलं, सुरुवातीपासून ते अंतापर्यंत. सो तो होता दुसरा बार्बरिक झाला की ज्याने श्रीकृष्णांच्या मुखातून गीता ऐकली आहे. याच बार्बरिकला खाटूश्याम म्हणूनही ओळखलं जातं. आता ते कसं, तर युद्ध संपल्यानंतर पांडव यांच्यामध्ये वाद म्हणा किंवा चर्चा सुरू झाली की युद्धामध्ये खूप मोठा पराक्रम कोणी केला. तर त्यावेळेस Krishna अं पेचत पडले की आता काय उत्तर द्यावं. त्यावेळेस ते म्हणले की आपण बार्बरिकला विचारूया, कारण त्याने वरून पूर्ण युद्ध पाहिलंय. तेव्हा तो बार्बरिककडे गेले आणि त्यांनी त्याला विचारलं की बाबा तुला काय वाटतं. त्यावेळेस तो म्हटला की मला पूर्ण युद्धामध्ये फक्त श्रीकृष्ण दिसले आणि जेवढे काही शस्त्र अस्त्र चालत होते त्याच्यामध्ये मला फक्त त्यांचं सुदर्शन चक्र फिरताना दिसलं. त्याचा म्हणण्याचा अर्थ हा होता की जे काही युद्ध घडलंय त्या युद्धात जितके पण रथी होते, महारथी होते, हे सगळे श्रीकृष्णाचेच अंश होते आणि जेवढे काही शस्त्र होते ते सगळे सुदर्शन चक्र होते. अल्टिमेटली श्रीकृष्णाने स्वतःचे अंश तयार केले का, तर धर्म स्थापनेसाठी. मग हे त्याचं उत्तर ऐकून श्रीकृष्ण प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला सांगितलं की इथून पुढे तू माझ्या नावाने इथे ओळखला जाशील. त्यापासून तिथे अ खटूनगर म्हणून एक गाव आहे, तिथे त्याचं नंतर मंदिर बांधण्यात आलं, म्हणून त्याला खटूश्याम या नावाने ओळखलं जातं. याची माहिती तुम्हाला असेल कदाचित, पण ही अशी स्टोरी आहे. त्यानंतर राहिला आता हनुमंत, जो झेंड्यावर बसलेले होते, पताकावर होते. आता ते का होते, तर आपल्याला माहिती आहे की भीम आणि हनु Hanuman ची भेट झालेली होती, तशीच Arjun आणि Hanuman Hanuman ची भेट झालेली होती. मग त्यावेळेस काय झालं की Arjun आने प्रश्न केला की अं हनुमंतांना प्रश्न केला की अं श्रीराम जर एवढे मोठे योद्धे होते, धनुर्धारी होते, तर त्यांनी बाणांचा सेतू का नाही बनवला? त्यावेळेस Hanuman आने त्याला अं वानर सेनेचं किंवा प्रत्येकाने जी अं श्रीरामांना मदत केली, जेवढे काही प्राणी होते अं किंवा त्यांचे सगळे सहकारी होते, त्यांचं प्रेम किंवा त्यांची शक्ती याच्या मागची काय भावना होती हे सांगण्याचा प्रयत्न केला.
आणि हा वादविवाद वाढत गेला. तेव्हा तो म्हणला की मी तुम्हाला बाणांचा पूल बांधून दाखवतो, त्यावरून तुम्ही जाऊन दाखवा. मग मारुती म्हणले ठीक आहे. त्यांनी पहिला बाण मारला, पूल बनवला. मारुती त्याहून चालत गेले, तो पडला. असं दोनदा झालं. जेव्हा तिसऱ्या बाणाला तिसऱ्या बाण मारला तेव्हा एक पूल बांधला, त्याच्यावर मारुती तीन पाऊल गेले आणि मग तो पूल डळमळला. मारुतींनी खाली बघितलं तेव्हा तिथून लाल द्रव्य बाहेर निघलं पाण्यातून. त्यांना वाटलं की आता आपल्यामुळे कोणता तरी जीव मेलाय. ते मागं आले आणि चिंताग्रस्त झाले की आता काय करावं. त्यावेळेस पाण्यातून एक कासव बाहेर आलं. कासव कोण होतं? श्रीकृष्ण होतं. श्रीकृष्णांनी कासवाचं रूप घेतलेलं होतं आणि ते बाहेर आले आणि म्हणले मारुतीला की काळजी नको करूस, तुमच्या दोघांचा वादविवाद असा चालू होता, तुम्ही दोघंही शूरवीर आहात, दोघांचंही महत्व आपापल्या जागी आहे, कोणीही कमी नाही. मग हा वादविवाद वाढू नये म्हणून मी त्या पुलाच्या खाली जाऊन बसलेलो होतो त्याला आधार देण्यासाठी. का तर पूलही कोसळू नये आणि तुझी शक्तीही दिसावी, दोघांचाही राखण्यासाठी मी खाली जाऊन बसलो होतो. आता तुला वाईट वाटतंय कारण तुझ्यामुळे मला इजा झाली, तर मला तुझी विन मी तुला विनंती करतो की युद्ध चालू होण्याआधी तू अर्जुनाच्या रथाच्या पताकावर येऊन बस. त्यानुसार हनुमंतांनी वचन दिलं आणि ते येऊन बसले. आता ते येऊन बसले होते आणि त्याच वेळेस युद्धामध्ये जी काही गीता सांगितली गेली ती ऑब्व्हियसली त्यांनी ऐकली. तर असे झाले चार. आता हनुमंतराय हनु Hanuman जे होते ते का येऊन बसले होते, त्यांनाच का येऊन बसायला सांगितलं होतं? तर आपल्याला माहिती आहे की हनुमंतरायांना अष्टसिद्धी प्राप्त होती. त्यांना शस्त्र कोणत्याही अस्त्र शस्त्रांनी मारू शकत नव्हते किंवा त्याचा कोणताही परिणाम होत नव्हता, असं त्यांना वरदान होतं. मग त्यावेळेस जेव्हा ते येऊन बसले, त्यांच्यावर इतक्या महारथींनी अ आक्रमण केलं अर्जुनाच्या रथावर, पण त्या रथाला काहीही झालं नाही. कोणामुळे? तर हनुमानामुळे. कारण Hanuman जिथे आहे त्या जागेवर कुणीही अपाय करू शकत नाही. अशी होती त्याची कथा. आता याच्याशी रिलेटेड अजून एक गोष्ट आहे छोटीशी की ज्यावेळेस युद्ध संपलं त्यानंतर Hanuman जे आहेत ते रथ सोडून उडून गेले. मग श्रीकृष्णाला कळालं, श्रीकृष्णांनी अर्जुनाला आधी उतरायला सांगितलं रथातून. Arjun उतरला. ज्या क्षणी श्रीकृष्णांनी पाऊल ठेवलं धरतीवर त्या क्षणी रथ जळून खाक झाला, भस्म झाला. हा का झाला? तर अ युद्धामध्ये पितामह भीष्म किंवा यांचे गुरुवर्य द्रोणाचार्य किंवा कर्ण अशा महान योद्ध्यांनी जे काही शस्त्र यांचा मारा केला होता किंवा जे काही युद्ध घडलं होतं, तर हे युद्ध घडताना हा रथ केव्हा जळून खाक झाला असता, पण फक्त त्या रथावर Hanuman होते, मारुती मारुती आणि श्रीकृष्ण होते, त्यामुळे तो रथ राहिला होता. जसे ते उतरले तो जळून खाक झाला. ही त्यांची शक्ती होती ज्यामुळे Arjun टिकून राहिला होता. आता याच्यावरून आपल्याला कळतं की Hanuman हनुमंताला श्रीकृष्णांनी का विनंती केली होती पताकावर येऊन बसण्याची. ही झाली स्टोरी. हे होते चार जण जे स्वतः उपस्थित होते आणि ज्यांनी श्रीकृष्णाच्या मुखातून स्वयं गीता ऐकली होती. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल किंवा ही माहिती आवडली असेल तर नक्की फीडबॅक द्या. अशाच माहिती किंवा अशाच स्टोरीज मी एक एक करून घेऊन येत जातील. या स्टोरीज इंस्टाग्राममध्ये मला इतक्या डिटेलमध्ये टाकणं शक्य नाहीये, म्हणून मी या व्हिडिओच्या मार्फत आता हळूहळू टाकत जाईल. अशाच गोष्टी किल्ल्यांबाबत ज्या माहिती असतील किंवा मंदिरांबाबत, शिल्पांबाबतची माहिती, हे सगळे मी एक एक करून टाकत जाईल. आवडलं तर नक्की कळवा. धन्यवाद.